देशी वाण बीज बँकेची चळवळ वाढवण्यासाठी सर्वतोपरी सहकार्य करू, गणपतराव पाटील. स्वर्गीय डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सारे पाटील महिला देशी वाण बीज बँकेस नोंदणी प्रमाणपत्र. शेडशाळ येथील 150 महिलांनी येत्या 5 वर्षापासून एकत्रित येऊन देशी वाण बीज बँकेची संकल्पना पूर्णत्वास आणली आहे. वेगवेगळ्या प्रकारचे देशी वाण उपलब्ध करून या बँकेच्या माध्यमातून सकस आहार व निरोगी जीवनशैली राहावी यासाठी प्रयत्न केला जात आहे. सहकार खात्याने या महिलांच्या प्रयोगशील कामाला चालना देत नोंदणी प्रमाणपत्र देऊन नवीन ऊर्जा दिली आहे. बीज बँकेची चळवळ वाढवण्यासाठी सर्वतोपरी सहकार्य करू, अशी ग्वाही दत्त साखर कारखान्याचे चेअरमन गणपतराव पाटील यांनी दिली. आगामी काळात गुलकंद बनवण्यासाठी देशी गुलाबाची लागवड करून नवा प्रयोग यशस्वी करावा, असे आवाहनही त्यांनी केले. स्वर्गीय डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सारे पाटील महिला देशी वाणांचे संरक्षण व संवर्धन सहकारी बीज बँक मर्यादित, शेडशाळ, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर या संस्थेला नोंदणी प्रमाणपत्र मिळाले. शिरोळचे सहाय्यक निबंधक अनिल नादरे यांच्या हस्ते नोंदणीचे प्रमाणपत्र संस्था संचालक व प्रवर्तकांना देण्यात आले. यावेळी गणपतराव पाटील हे अध्यक्षस्थानावरून बोलत होते. सहकार अधिकारी विनायक खोत व व्ही. व्ही. वाघमारे हे उपस्थित होते. अनिल नादरे म्हणाले, शिरोळ तालुक्यातील महिलांनी एकत्र येऊन देशी बीज बँक स्थापन करतात, हे काम कौतुकास्पद आहे. संघटितरित्या महिलांनी केलेला हा यशस्वी प्रयोग देश पातळीवर जाण्यासाठी प्रशासन सहकार्य करेल. या अनोख्या उपक्रमशील देशी वाण बीज बँकेला प्रशासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळेल, या दृष्टीने प्रयत्न करावा, असंही ते म्हणाले. यावेळी ज्येष्ठ पत्रकार सुभाष धुमे, बाळासाहेब माळी, डॉक्टर दगडू माने, शमशाद बी पठाण यांनी मनोगत व्यक्त केले. राजेंद्र प्रधान यांनी आभार मानले. यावेळी व्हाईस चेअरमन अरुणकुमार देसाई, कार्यकारी संचालक MV. Patil, संचालक शेखर पाटील, मुख्य शेती अधिकारी श्रीशैल हेगाना, माती परीक्षक AS. Patil, Jyotikumar Patil, Ashok Shirdhone, Raosaheb Chougule, Varun Patil, Sanjay Sutar, Shaila Chougule, Jayashree Shirdhone, Bharti Keripale, Rupali Menge, Akkatai Magdum, Sharmila Keripale, Smita Mahadik, Amruta Koshti, Surekha Mankapure, Shobha Naik Shedbale यांच्यासह अन्य महिला व मान्यवर उपस्थित होते.
केली आणि आम्ही सर्व प्रक्रिया, कागदपत्रे आम्ही पूर्ण करून घेतली. याचा आहे ते एकदम चांगला नवीन अभिनव उपक्रम आहे. त्याच्यामध्ये आपले देशी जे वाण आहेत, सध्या आपले तुमचे फळे भाजीपाला, त्याच्यामध्ये तुम्ही पिकाचे वाण पण घेऊ शकता. त्याच्यामध्ये पीक जे आपले गहू, तांदूळ, ज्वारी, त्या पिकाचे पण वाण घेऊ शकता. त्याच्यामध्ये आपल्याला विद्यापीठ बी आपल्या इथं कृषी विद्यापीठ बी आहे आपल्या मराठवाडा कृषी परभणीला, राहुरीला आणि कोकणचं, त्याचं पण आपल्याला मार्गदर्शन लाभेल. आणि राष्ट्रीय स्तरावर पण आता फेडरेशन स्थापन होत आहे.
जाऊ द्या शासन.
भारतीय महाबीज समिती स्थापन झालेली आहे, आता स्थापन झालेली आहे भारतीय महाबीज समिती.
हो.
त्याच्यामध्ये आपल्या काय सोसायटी सभासद झाल्या त्या, तर यांना आम्ही सभासद करून घेतो त्या संस्थेमध्ये.
तुम्ही त्यांना आता सल्ला द्यायचा आहे, मार्गदर्शन द्यायचं आहे.
हो, ते सभासद. आणि यापुढे जे काय मार्गदर्शन असेल, काही पुढं काही सरकारी स्कीमबद्दल काही, आम्ही तुम्हाला सर्व सहकार्य करेन.
ठीक आहे सर.
आपल्याला काम करायचं आहे.
दादा, आम्ही खूप कष्ट काढले.
देशभर सांगतोय, देशभर ही बीज बँकेचं लोन पोचवायचं आहे आणि आज ह्या देशी बियाणाशिवाय पर्याय राहिलेला नाही. आपली पुढची प्रकृती किंवा पुढची पिढी जर चांगली व्हायचं असेल तर ही जुनी बियाणाचा वापर करणं अत्यंत गरजेची गोष्ट आहे आणि हे तुम्ही चांगलं करताय. आणि मला सगळ्यात आनंद आहे, 5 वर्षे अत्यंत चिकाटीनं तुम्ही 150 महिला एकत्र येऊन हे जीवन ठेवला आणि इतकं पुढं गेलाय. आता रजिस्ट्रेशन झालेलं आहे, त्यामुळे तुम्हाला काम करायला अत्यंत मोठ्या पद्धतीनं संधी आहे आणि चांगल्या पद्धतीने तुम्ही काम करत राहा. आम्ही सातत्यानं तुमच्याबरोबर आहे आणि आम्हालाही आनंद आहे की या महिला आम्ही सांगितलं तर ऐकल्याने, एकत्र आल्याने काम केल्या, याच्यासारखा आनंद आम्हाला नाही आहे. आणि आज साहेबांनी तुम्हाला हे प्रमाणपत्र दिलेलं आहे, त्यामुळं अत्यंत चांगली गोष्ट केली साहेब. तुम्ही त्यांना एक उमेद तयार करून दिला आहे साहेब, लक्षात घ्या. कारण सहकारी बँकेकडनं त्यांना कर्ज मिळणं म्हणा किंवा वेगवेगळ्या पद्धतीनं करणं, गव्हर्नमेंटकडनं त्यांना सबसिडी मिळण्याच्या दृष्टीनं असेल, सगळ्या अंगानं असेल, त्याचा फायदा या महिलांना होणार आहे आणि त्या महिला अत्यंत चांगल्या पद्धतीनं याचा वापर करतील याची मला खात्री आहे. या सगळ्यांना मनापासून मी शुभेच्छा देतो आणि भविष्यात ह्याच्याशिवाय पर्याय नाही एवढं लक्षात ठेवून काम करा. काल तुम्हाला माहितीसाठी सांगतोय, कॉलेजचे प्राध्यापक आले होते आणि त्यांनी काय सांगितलं मला, आम्हाला देशी गुलाबाचं उत्पादन करायचं आहे आणि गुलकंद चांगल्या पद्धतीनं तयार करण्यासाठी देशी गुलाब तयार करायचा आहे. मी म्हटलं त्यांना तुम्ही घेऊन या, या महिलांना पण मी लावेन 1 एकर गुलाब करून गुलकंद कसं करायचं आहे हे पण त्यांना ट्रेनिंग देऊ आणि चांगल्या पद्धतीनं पुढे जाण्याचा प्रयत्न करू. कारण देशी गुलाबशिवाय गुलकंद चांगला होत नाही. संकरित गुलाबापेक्षा देशी आणि त्याची वाढ करणं आपल्याला गरजेची गोष्ट आहे. आणि गुलकंद करण्यासारखं तुम्ही जर सुरू केला तर एक वेगळं वलय तुमचं तयार होईल, देशामध्ये चांगलं नाव होईल आणि तुमच्या संस्थेला आर्थिक पाठबळ भरपूर मिळेल आणि तुम्ही खसून करावं एवढीच विनंती करतो. चालेल, तुम्हाला काय बोलायचं आहे? MD साहेबांना बरोबर येतं, खुर्ची घे.
वेगळ्या प्रयोगाला सहकार खात्याचं पाठबळ मिळालं आणि तुमच्या बीज बँकेला नोंदणीपत्र मिळालं. खरं तर याच्या पाठीमागं 4-5 वर्ष तुम्ही जिद्दीनं जे काम केलं त्याचं हे फळ आहे. इथून पुढं आता सुरुवात असली तरी जबाबदारीसुद्धा खूप वाढलेली आहे तुमची. याचा विस्तार आता 3 एकरापासून 30 एकरापर्यंत जाण्याचा तुम्ही संकल्प सिद्ध केलेला आहे.
या
परंतु त्याच्यापेक्षा सुद्धा दादांनी सांगितल्याप्रमाणे ही चळवळ देशव्यापी झाली पाहिजे, कारण देशी बियाणाशिवाय आता पर्याय नाही.
या या हिंगाणा साहेब. अरे तुम्ही काय
दुसरी पिढी जगेल काय नाही माहीत नाही, कारण आम्ही विषच खातो, पेस्टिसाईड आणि ते संकरित बियाणं विष खातो, त्यामुळे कॅन्सरसारखे आजार फैलावलेले आहेत. त्याला उत्तर म्हणून, त्याला पर्याय म्हणून हे देशी बियाणं संवर्धन करणं ही जबाबदारी देशभरातील फक्त शिरोळ तालुक्यातील शेळवाड या गावानं, शेडशाळ या गावानं घेतली आणि हे नाव आता देश पातळीवर पोचलेलं आहे.
शेतशाळा.
हे जगाच्या पातळीवर जावं आणि ही चळवळ अशीच देशभर वाढावी. त्यामुळंच आपलं पुढच्या पिढीचं काहीतरी आपलं ऋण आहे, ते त्यांना आपण चांगले संस्कार म्हणा किंवा चांगलं जीवन जगण्यासाठी म्हणा, आपली शरीर प्रकृती चांगली राहिली, मानसिक प्रकृती चांगली राहिली तरच आपण काही देशासाठी करू शकू. हे चांगलं एक छोटंसं काम वाटत असलं तरी खूप मोठं त्याची गोष्ट सांगता येईल की देशी बियाण्याचं संवर्धन ही चळवळ आपण तालुकाभर कराच, कारण तालुकाव्यापी तुम्हाला कार्यक्षेत्र मिळालं आहे. परंतु एका तालुक्यात न राहता आता दादाने सांगितल्याप्रमाणे देश पातळीवर कशी जाईल याची माध्यमांची सुद्धा जबाबदारी आहे. मी माध्यमांच्या मित्रांना जितकं लिहिता येईल तेवढं अशा या कार्यक्रमावर तुम्ही लिहावं अशी मी त्यांना विनंती करतो. आणि आज एक चांगल्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची दादांच्यामुळे संधी मिळाली याबद्दल धन्यवाद देतो आणि मी थांबतो.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.